नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं व्हॉट्सअपच्या माध्यमातून बैलजोड्या येत असते आणि तशाच प्रकारची एक जोडी आपल्याकडं आज आलेली आहे. दादाचं गाव आहे रोहडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर दादाकडं मोठे बैल आहेत तांबड्या रंगातले आणि दादांना आपल्याकडं व्हिडिओ पाठवला आहे, समोर पाहू शकता जोडी आहे. तर अधिक माहिती काही जोडीची आपल्याला दादांनी दिली नाही, पण वर मोबाईल नंबर दिलेला आहे 9049107723 हा दादाचा मोबाईल नंबर आहे. या नंबरवर कॉल करून आपण या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारून बैलाचा व्यवहार करू शकता. फक्त जे कास्तकार आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांना विनंती आहे, व्हिडिओ अशाच पद्धतीनं आडवा मोबाईल धरून व्हिडिओ काढा, त्याच्यानंतर व्हिडिओ पाठवा. सोबत तुमचं गाव, तुमचं नाव, बैल दाती कशी आहे आणि किंमत काय सांगायची आहे ह्या गोष्टी पाठवा, जेणेकरून जे पाहणारे लोक आहे ना आपले कास्तकार बाकीचे, त्यांना त्या जोडीचा व्यवहार जर करायचा असला तर थोडं सोपं जाईल नाही का. आता बरेच लोक काय करते बुवा, किंमत जर योग्य वाटली तर लगेच फोन लावते, पण आता या ठिकाणी किंमत नसल्याकारणानं थोडंसं फोन लावायला माणसं आखडते नाही का. तर पुढच्या वेळेस जेव्हा व्हिडिओ पाठवसाल दादा तर ह्या गोष्टी मला लिहून पाठवा. तर अशा पद्धतीनं बैल तर चांगले वाटत आहे, कामाचे बैल वाटत आहे, मोठे बैल आहे, चांगले आहे. बघा कुणाला घ्यायचे असेल तर दादाला कॉल करा आणि व्यवहारात काय होते कमी जास्त करून टाका आणि व्यवहार करून टाका. याच्यानंतरसुद्धा आपल्याकडे एक गोरा आलेला आहे, 6 दात गोरा आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा बघा शेवटपर्यंत. त्या दादांना मोबाईल नंबर वगैरे दिला आहे. तशा पद्धतीनं कोणाला गोरा जर पाहिजे असेल ते पण आपण घेऊ शकता. तर हा 6 दात गोरा आहे आणि दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी आहे 9529292431. या नंबरवर कॉल करून आपण या 6 दात गोऱ्याचा व्यवहार करू शकता. किंमत ठेवली आहे दादांना 50,000 रुपये. तर हा गोरा कुणाला लक्षात येत असेल, 6 दात गोरा आहे, 50,000 रुपये किंमत आहे आणि हा 95292924